नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. अवैधरित्या रेती तस्करी करणारा ट्रॅक्टर रंगेहात पकडला, महसूल विभागाची कारवाई, लाखांदूर पोलिसात गुन्हा दाखल. दुपारच्या सुमारास अवैधरित्या रेतीची चोरटी वाहतूक करताना रेतीने भरलेला ट्रॅक्टर रंगेहात पकडण्याची कारवाई करण्यात आली. ही कारवाई 19 नोव्हेंबर रोजी दुपारी 1:30 वाजताच्या सुमारास लाखांदूर तालुक्यातील इटान येथे विरली खुर्दचे तलाठी महेंद्र बनकर यांनी केली. रवी दोडकू भानारकर वय 23 वर्षे असे ट्रॅक्टर चालकाचे, तर रवी पुंडलिक नागपुरे वय 45 वर्षे, दोन्ही राहणार नांदेड असे ट्रॅक्टर मालकाचे नाव आहे. या कारवाईत जप्त केलेला ट्रॅक्टर ताब्यात घेण्यात आला असून लाखांदूर तहसील कार्यालयात जमा करण्यात आला आहे. घटनेच्या दिवशी दुपारच्या सुमारास विरली खुर्दचे तलाठी काही सहकाऱ्यांसह शासकीय कामानिमित्त इटान शेत शिवारात गेले असता शेतातील नाल्याजवळ नांदेड येथील वैनगंगा नदी घाटातून एक निळ्या रंगाचा विना क्रमांकाचा ट्रॅक्टर रेतीची वाहतूक करताना दिसला. त्याला थांबवून परवानाबाबत विचारले असता सदर ट्रॅक्टरने अवैधरित्या विनापरवाना रेतीची वाहतूक करीत असल्याचे समोर आले. त्यावरून विरली खुर्दचे तलाठी महेंद्र बनकर यांनी लाखांदूरचे तहसीलदार वैभव पवार यांच्या मार्गदर्शनात ट्रॅक्टरमध्ये असलेल्या अंदाजे एक ब्रॉस रेतीचा जप्ती पंचनामा कारवाई करून जप्त केलेला ट्रॅक्टर लाखांदूर तहसील कार्यालयात जमा केला. या कारवाईत एकूण 7,06,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तलाठी बनकर यांच्या फिर्यादीवरून लाखांदूर पोलिसात ट्रॅक्टर चालक मालक यांच्या विरोधात विविध कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे.